Welcome sir, स्वागतम सुस्वागतम स्वागत.
साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल आपल्या योग प्रतिष्ठान वसमतच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. महत्वाचे आपल्यासाठी एक प्रेरणास्थान म्हणा किंवा आपल्याला जागा उपलब्ध करून देणारे शिवाजीराव अडकिने साहेब, आपण सर्वच उपस्थित राहिला आणि हा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण वेळ दिला, त्याबद्दल योग प्रतिष्ठान वसमतच्या वतीने आपले सर्वांचे पुनश्च शतशः आभार मानतो आणि थांबतो आणि मुख्य कार्यक्रमाकडे आता.
बागल परिवाराकडून त्यांना शुभेच्छा. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
धन्यवाद मॅम.
क्या बात है, बढ़िया बढ़िया. यांनी जाधव सरांच्या वाढदिवसानिमित्त.
जन्मदिनमिदम् अयि प्रिय सखे, जन्मदिनमिदम् अयि प्रिय सखे, शन्तनोतु ते सर्वदा मुदम्, शन्तनोतु ते सर्वदा मुदम्. प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी. ईश्वरः सदा त्वां च रक्षतु, ईश्वरः सदा त्वां च रक्षतु. पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय. जीवनं तव भवतु सार्थकम्, जीवनं तव भवतु सार्थकम्. जन्मदिनमिदम् अयि प्रिय सखे, जन्मदिनमिदम् अयि प्रिय सखे शन्तनोतु ते सर्वदा मुदम्, शन्तनोतु ते सर्वदा मुदम्, सर्वदा मुदम्, सर्वदा मुदम्.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.